पोलीस ठाण्याच्या दारातच तरुणाचा खून. वाळू माफिया यांना अभय देण्यासाठी पोलिसांनी आणि वाळू माफियांनी खून केल्याचा गंभीर आरोप. जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली असल्याचे पाहायला मिळत आहे. चक्क पोलीस ठाण्याच्या दारातच परमेश्वर बाबूराव सोनूने या तरुणाला बेदम मारहाण करून त्याचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. वाळू माफियांना अभय देण्यासाठी वाळू माफिया आणि पोलिसांनी खून केल्याचा गंभीर आरोप रामधन कळंबे यांनी मंगळवार दिनांक दहा जून रोजी सकाळी अकरा वाजता केली. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई न करताच वाळू माफियांच्या बाजूने उभा राहत फिर्यादी तरुणाला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे पोलिसांनाही सह आरोपी करत तरच मृतदेह हलविणार असल्याचा पवित्रा मयताच्या नातेवाईकांनी घेतलाय. यात्र मात्र यात कोण कोण पोलीस दोषी आहेत हे समजू शकले नाही. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार जाफराबाद तालुक्यातील सावरखेडा या गावात वाळूच्या टिप्परने कट मारल्याच्या कारणावरून वाद झाला. त्या वादाचं पर्यावसन हाणामारीत झालं. वाळू माफियांनी परमेश्वर सोनवणे, सुधाकर सोनवणे, दीपक सोनवणे यांच्या घरी जाऊन त्यांना मारहाण केली. मारहाण झाल्याने सदर कुटुंब जाफराबाद पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यासाठी गेले. मात्र तिथे सुद्धा वाळू माफियाने त्यांच्यावर हल्ला चढवला. हा हल्ला चढवत असताना पोलिसांनी सर्वसामान्य लोकांना मदत करणे अपेक्षित असताना ते सुद्धा त्या सर्वसामान्य कुटुंबावर तुटून पडले असा आरोप करण्यात आलाय. दरम्यान मैताची आई आणि महेश हे मोटरसायकलवर बसून दवाखान्यात गेले. त्यावेळी दवाखान्यातून पोलिसांनी त्यांना परत आणलं. त्यांना दवाखान्यामध्ये मारलं, तसेच जाफराबादच्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा मारलं. त्यांना मारल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटे तो त्या ठिकाणी तसाच पडून राहिला. त्यानंतर त्याला पोलिसांच्या गाडीतून सरकारी दवाखान्यामध्ये दाखल केलं. पोलिसांनी नातेवाईकांना माहिती न देता परस्पर जालन्याला रेफर केलं. मयताचे भाऊ हे भोळे आणि सर्वसामान्य शेतकरी आहेत. त्यांचा पोलीस ठाण्याशी कोणताही संबंध येत नाही. परंतु वाळू माफिया यांना अभय देण्यासाठी पोलिसांनी आणि वाळू माफिया यांनी केलेला हा खून असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. त्यामुळे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, खासदार आणि आमदार यांना आवाहन करून वाळू माफियांचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली आणि अवैध वाळू उपसा बंद झाला नाही तर अजूनही किती मुर्दे पडतील हे सांगता येणार नाही असंही यावेळी म्हटलंय. यापूर्वी देखील वाळूच्या अनुषंगानेच खून झालाय. पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन फक्त पैसे घेण्यात गुंग असल्याचा आरोप रामधन कळंबे यांनी केलाय. पोलिसांचा महसूल विभागाचा गुन्हेगारावर, वाळू माफियांवर कोणताही धाक राहिलेला नाही असेही रामधन कळंबे यांनी म्हटलंय. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे त्यांची बाजू समजू शकली नाही.
बाबुराव सोनवणे, राहणार सावरखेडा. आमचे अ, गावामध्ये वाळूची माफिया चालू आहे. मोटरसायकल येताना कट मारला. आम्ही गावात जाता त्यांना हे केलं किंवा वाहन समोरून चालवता आमच्या जीवावर बेतायला आलती. त्यांनाच दादागिरी केली. दादागिरी गावामध्ये केली असतात. मी, मा भाऊ, तिघ भाऊ, आई, आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनमध्ये येता आमची फिर्याद पोलिसांनी घेतली नाही.
आणि नंतर ज्यांच्या नावावर आम्ही फिर्याद करत होतो ते आले, त्यांनी आम्हाला मारहाण केली. त्यांनी केलीच केली, पोलिसांना बी ना आमच्यावरच मारहाण केली. त्यांना खुर्च्या द्यायला टाकलं, आमच्यावर दबाव टाकला. आमच्या दोघा भावाला एका बाजूला ठेवलं आणि त्यांना अं, एका भावाला आमच्या बाजूला ठेवलं, त्यांना खूप मारहाण केली त्यानं. आणि नंतर मारहाण करून स्वतः ते दवाखान्यात न जाता त्यांनी पोलीस स्टेशन मध्येच खूप मारलं पोलीस भावाला. आणि आणि जे गुन्हेगार आहे त्यांनी बिन आम्हाला खूप मारलं. आणि जे मयत आहे मा भाऊ त्याच्या डोक्यात अं, वीट मारले, पोलिसांना बी खूप मारले. आणि तो दवाखान्यात गेला मोटरसायकल घेऊन, तिथून पोलिसांनी तिथं पण मारलं सरकारी दवाखान्यात. परत गाडी टाकून आणलं, तिथं परत मारहाण केली, एका रूममध्ये टाकून दिलं. अर्ध्या तासाने जात पाहिलं की तो मृत तिथंच होईल होता. आम्हाला न कळवता ते पुन्हा रुग्णालयात घेऊन गेले, तिथंच तिचे हे होईल होती. नंतर आम्हाला जालन्यामध्ये बुवा सिरियस झाला, जालन्याला घेऊन जा म्हणून त्यांनी जालन्याकरता पाठवून दिले. हे पुरे गुन्हेगार पोलीसवाले जे हे आमचे हत्या आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलिसांमुळेच आमची हत्या होईल.
काय नाव होतं तुमच्या भावाचं?
परमेश्वर बाबर सोनवणे.
काय नाव आहे तुमचं?
भाऊ आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
आता हीच आमची मागणी, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. जे आरोपी आहे त्यांना बी सजा झाली पाहिजे आणि ज्या पोलिसांना मारहाण केली त्यांच्यावर बिन खुनेचं अ, अ, दाखल झाला पाहिजे खुनेचा. हा, तीच आमची सस्पेंड पण झाली पाहिजे. पोलीस स्टेशनमध्ये खून झाला माझ्या भावाचा.
काय नाव तुमचं?
दीपक बाबर सोनवणे.